जगातली कुठलीही यंत्रणा त्या नवले ब्रिज पुण्यातली त्या ऍक्सिडेंटचं प्रमाण थांबवू शकत नाही. मित्रांनो, नवले ब्रिजवरील अपघात आणि अपघाताची सध्या वाढणारी संख्या, दररोज अपघात होत आहेत, माणसं होत आहेत, आर्थिक नुकसान होत आहे आणि जगातली कुठलीही यंत्रणा त्या नवले ब्रिज पुण्यातली त्या ऍक्सिडेंटचं प्रमाण थांबवू शकत नाही. म्हणजे इतकी म्हणजे डेंजर पद्धतीनं वारंवार अपघात होत असताना काल परत झाला. काय झालं नवले ब्रिजवर? परत गाड्या एकमेकांना धडकल्या. बर, एका वेळेस गाड्या पाठीमागून ठोके देतात, पुढून नाही, समोरासमोर धडक होत नाही नवले ब्रिजवर. नवले ब्रिजवर पाठीमागून धडक होते आणि नवले ब्रिजवरून तुमची 50 लाखाची गाडी असू द्या, 25 लाखाची गाडी असू द्या किंवा 15 लाखाची गाडी असू द्या, क्षणात चुराडा झाला म्हणून समजा. कित्येक लोक मेले त्या नवले ब्रिजवर. बरेच जण त्या नवले ब्रिजचाच आधार घेतात. पुण्यातून जर सातारा रोडला जायचं असेल, खास करून कात्रज घाटाकडे जायचं असेल तर कात्रज घाटातून कुणीच जात नाही, ते नवले ब्रिजला वळसा घालून जावं लागतं, कारण रस्ता सरळ आहे, इकडे रस्ता खराब आहे म्हणून. बारामती लोकसभा मतदारसंघाचा तो पट्टा आहे, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा तो भाग येतो. डझनभर नगरसेवक त्याच्या आसपास राहतात. साला एक पण नेता, पुढारी, अधिकारी किंवा कुठलाही कर्मचारी, इंजिनियर असो, पोलीस असो, पोलीस अधिकारी असो, महापौर असो, आमदार असो, खासदार असो, ते अपघात नियंत्रित आणू शकलेले नाहीत. म्हणजे पाठीमागून कुच्चा बसला की गाडी पुढे नेऊन ठोकली म्हणून समजा, पुढच्याची ठोकली की ते पुढच्याची ठोकतात. असं का होतंय? का त्याच्यावर नियंत्रण आणू शकत नाही?
ज्या दिवशी लक्षात ठेवा, माझा शब्द आहे आणि हा शब्द खरा ठरला ना तर ते नवले ब्रिज एक तर बंद तरी होईल, नाहीतर 100% सुधारेल तरी. ज्या दिवशी आमदार खासदार तिथं अडकतील, त्यांच्या गाड्या ठोकल्या जातील, नगरसेवकांच्या गाड्या ठोकल्या जातील आणि दुर्दैवाने कुणाचंच वाईट होऊ नये, परंतु अपघात झाले डेंजर, त्यावेळेस मग ती यंत्रणा सुधारेल का हो? सर्वसामान्यांनाच मरायचं हा काय ठेका घेतलाय का तिथं? आणि कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांना लाज वाटत नाही खास करून. म्हणजे दुर्दैव मला तर याचं वाटतं, स्मार्ट सिटी आहे पुणे, स्मार्ट सिटी. पुणेकरांना विचारा, बोरवेल्ला, मुळशी, धायरी, नरे आंबेगाव ह्या लोकांना विचारा कसं जगावं लागतं तिथं. आणि त्याच्या पुढे जाऊन अजून त्याच्या पुढची परिस्थिती म्हणजे जे मुंबईला जाणारे असतील किंवा साताऱ्यावरून कोल्हापूरवरून येणारे असतील, ही सगळी लोक त्या मार्गाचा वापर करतात. पुण्यातून दक्षिण भागातील पुणेकरांना त्याच मार्गाने जावं यावं लागतं. पण कधीच महापौर गांभीर्यानं आजपर्यंत घेतलं नव्हतं कुठल्याही पक्षाच्या. आमदार तर काय बोलायचीच गरज नाही, आमदार कुठे असतात काय असतात त्यांनाच माहित नाही. मी अजून कधीही आमदाराने त्या अपघाताबद्दल खडकवासल्याच्या खास करून व्हिजिट दिली किंवा कुठं प्रश्न उपस्थित केलाय महापौरांना, आयुक्तांना, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या किंवा नॅशनल हायवेच्या कुठल्या अधिकाऱ्यांना झापझाप झापले, अजिबात कधीच नाही. खासदार फक्त जातात फिरतात, अहो पुढं काय? नितीन गडकरी साहेबांना आणून तिथं उभं करा आणि त्यांना सांगा याचं काय करायचंय, मग त्यांच्या डोक्यातून काहीतरी कल्पना येईल. एवढे इंजिनियर आहेत महानगरपालिकेकडं, सार्वजनिक बांधकाम विभागाकडं, साला एकाचं पण डोकं चालत नाही. काय वाईट अवस्था आहे. माणसं चिरडून मेली पाहिजेत. कोण बोलणार ह्याच्यावर? अपघातासारख्या गंभीर आणि भयानक घटनेवर कुणालाही म्हणजे त्याचं काहीच वाटत नाही. अशी काय केलं पाहिजे याच्यावर संशोधन केलं जात नाही. आणि सगळ्यात दुर्दैव याच आहे, तिथं राहणारी आसपासची लोक ज्या दिवशी ते सगळे मिळून त्या रस्त्यावर बसून रस्ता रोको करणार नाहीत ना, जर माणसं स्वतःच्या आणि इतरांच्या जीवाचा विचार करत असतील, त्या लोकांमध्ये संवेदना असतील, तर सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. काय त्याच्यावर कुणी काय करतच नाही. या मरा, एकमेकांना ठोका आणि निघून जा, अशी सध्याची सामाजिक व्यवस्था, राजकीय नेबडड झालेली व्यवस्था आणि अधिकाऱ्यांची फक्त पैसे खाण्याची झालेली अवस्था, हे सगळं ह्या अपघाताला म्हणजे जबाबदार आहेत असं म्हणायला हरकत नाही.
कोल्हापूर, सातारा, सांगलीकडून आलेला माणूस पुण्यात येणार असेल किंवा पुढे मुंबईला जाणार असेल, चांदणी चौकात एवढे मोठे उड्डाण पूल होते, पाडले, ट्रॅफिक होत होती म्हणून. आता काय दिवे लावले, तीच परिस्थिती आहे. हजारो कोटी रुपये खर्च करतात, फक्त पैसे खाण्याचा धंदा आहे. आणि ह्या लोकप्रतिनिधी ग्रेट असतात, कोण बोलणार ह्यांना? लॉटरीमध्ये बरेच जण निवडून येतात, कुणी आशीर्वादाने निवडून येतात, कुणी परंपरा किंवा घराणेशाहीमुळे निवडून येतात, नगरसेवक पैशावर निवडून येतात. मग इतर सगळं त्या सगळ्यांचं सेटिंग आहे. तुम्ही जगा नाही तर मरा, पण माणूस म्हणून बघा, तुम्ही वेगळ्या वेगळ्या मुद्द्यासाठी रस्त्यावर येता की नाही? आरक्षणासाठी रस्त्यावर येता किंवा तुम्हाला काही नाही मिळालं तर रस्त्यावर येता. मग ह्या अपघातासाठी रस्त्यावर का येत नाहीत? का असा प्रॉब्लेम आहे? नवले ब्रिजवरच्या अपघातामध्ये ज्यांचं आर्थिक नुकसान झालंय, ज्यांची माणसं मेलीत किंवा जे अडकून बसतात त्या ट्रॅफिक जाम मध्ये. अहो, नवले ब्रिजला ट्रॅफिक जाम असते पुढे वारजेपर्यंत. धायरीचा ब्रिज असेल, वारजेचा ब्रिज असेल, सगळं पॅक. ट्रॅव्हल्स उभे असतात, ते तर जावई झाले ते ट्रॅव्हल्सवाले, ते शीट भरणारे काही प्रायव्हेट गाड्या. अजिबात पोलिसांचं लक्ष नाही. पुणे पोलिसांना आणि खास करून ट्रॅफिक विभागाच्या हात जोडून विनंती आहे, 2 रुपये मिळणार म्हणून तुम्ही खरे पोलीस जबाबदार आहेत तिथं. त्या विनाकारण गाड्या उभ्या करतात. एक गाडी उभी असते, ओव्हरलॅप दुसरी गाडी, ओव्हरलॅप तिसरी गाडी, ओव्हरलॅप चौथी गाडी, बसा बोंबलत, ट्रॅफिक जाम. खेळ आहे सध्या आणि हा खेळ पुण्यामध्ये सुरू आहे आणि हा खेळ महाराष्ट्रामधून येणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या जीवाशी खेळ आहे. आता काल 8 गाड्या जागेवर चुराडा झाल्या. माणसांना काय झालं असेल ही अजून वेगळीच गोष्ट आहे. हे जर पुण्याच्या बाहेरची लोक असतील तर काय त्यांनी डोक्यामध्ये किती त्यांच्या विचार असतील हो? एखाद्याची नवीन गाडी, मागच्या अपघातामध्ये तर नवीन गाडी भुगा झाल्या. बरेच जण म्हणतात इन्शुरन्स असतो ना, आणि ज्याचा संपलाय त्यांनी काय करायचं? बर, पैसे मिळतील न मिळतील, जीव मुठीत घेऊन जगावं लागतं. अपघात क्षेत्र असतं, लहान लहान मुलं असतात, बायका असतात, कुटुंबातले सदस्य असतात. काय झाली दुर्घटना? मला फक्त एवढंच म्हणायचंय, महाराष्ट्र सरकार जर गंभीर असेल, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, ज्या दिवशी तुमचा तिथून जाणार आहे ना ते गाड्याचा थवा, एकदा थांबा आणि तिथली हवा पहा.
किंवा तुमची एखादी गाडी नुसतं कुठं कुठल्या प्रवासामध्ये नुसती कुणाला चाटून गेली तरी बातमी होते. इथं रोज लोक मरतायत, त्याची किंमत कुणाला नाही, सरकारला नाही, प्रशासनाला नाही, महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्याला नाही, पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याला नाही, त्या इंजिनियर सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांना नाही, सगळ्यात महत्वाचं आमदार, खासदार, नगरसेवक, लोकप्रतिनिधीला नाही. बरं, महानगरपालिकेवर सुतक पडलंय, सरकारवर तर सुतक नाहीये ना. प्रशासक अधिकारी तरी महानगरपालिकेतले काम करू शकतात ना, जरी नसले नगरसेवक तरी. पण माणसांना मारण्याची सुपारी ज्यांनी कोणी घेतलेली आहे ती अत्यंत घाणेरडी आणि दुर्दैवी आहे, हेच या माध्यमातून सांगावं लागेल. तात्काळ नवले ब्रिजचा त्या सगळ्या अपघाताचा कुणीतरी अभ्यास करून, जर तुम्ही चाणक्य असाल तर, नाही संभाजी ब्रिगेड म्हणून आता तुम्हाला आम्हाला एकत्र येऊन रस्त्यावर उतरावं लागेल आणि जोपर्यंत रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत अपघात टळणार नाहीत. कारण भोळी बाबडी जनता विनाकारण तिथं त्या ठिकाणी रस्त्यावर नुसते अपघाताने मरते आणि नंतर कुणी त्यांना विचारत नाही हो. कुटुंब उद्ध्वस्त होतात, याला जबाबदार कोण हे शोधणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.